मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण मानसशास्त्रामधील विशेष घटक बघणार आहोत आणि तो म्हणजे संशोधन व्याख्या. यालाच इंग्लिशमध्ये डेफिनेशन ऑफ रिसर्च असं म्हटलं जातं. मित्रांनो, व्यक्ती आहे त्या गोष्टीत सुखी समाधानी नसतो, त्यापेक्षा काहीतरी वेगळे त्यात असावे असे त्याला वाटत असते. कसे असावे, काय असावे, किती असावे असे अनेक प्रश्न व्यक्तीच्या डोक्यात निर्माण होतात. अशा प्रश्नांना सोडवण्यासाठी व्यक्तीत जिज्ञासा निर्माण होते. यातून संशोधनाला सुरुवात होते. संशोधनाद्वारे व्यक्ती आणखी नवनवीन पैलू उलगडण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, संशोधन या संदर्भात बऱ्याच शास्त्रज्ञांनी व्याख्या मांडलेल्या आहेत. त्यापैकी काही व्याख्या पुढीलप्रमाणे आहेत. मित्रांनो, JW best यांच्या मते खऱ्या अर्थाने संशोधन म्हणजे वैज्ञानिक पद्धती प्रत्यक्षात कार्यान्वित करण्याची अधिक नियमबद्ध व आकारबद्ध, सुव्यवस्थित व सखोल अशी प्रक्रिया होय. वेबस्टरच्या शब्दकोशानुसार संशोधन म्हणजे तथ्ये वा तत्त्वे शोधण्यासाठी करण्यात येणारी चिकित्सा किंवा परीक्षण किंवा एखादी गोष्ट शोधून काढण्यासाठी सतत व पद्धतशीर केलेले परिश्रम होय. स्लेस्लिंजर व स्टीफन्सन यांच्या मते तिसरी व्याख्या आहे, संशोधन म्हणजे सामान्यीकरणाच्या हेतूने संकल्पना वा प्रतीके यांची सहेतुक हाताळणी करणे, प्रस्थापित ज्ञानाच्या कक्षा वाढविणे, ज्ञानात सुधारणा करणे, ज्ञान प्रमाणित करणे व प्रमाणित ज्ञानाचा सिद्धांत निर्मितीसाठी व व्यवहारात उपयोग करणे होय. मित्रांनो, वरील तीनही व्याख्यांचा परामर्श घेता असे लक्षात येते की संशोधन ही एक चिकित्सा किंवा परीक्षण पद्धती आहे, तशीच ती वैज्ञानिक पद्धती आहे. नवीन तथ्ये शोधून काढणारी ती प्रक्रिया आहे. नवीन ज्ञानाचा शोध घेऊन त्या आधारे व्यवहारात उपयोग घडवून आणणारी ती पद्धती आहे. मित्रांनो, ही होती संशोधन याविषयी व्याख्या या घटकाविषयी. मित्रांनो, ही माहिती होती संशोधन व्याख्या याविषयी. आपण ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.